उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
आजच्या गावात बाराच्या भावात महत्वाच्या वेळेस मोबाईल बंद पडला. हा कॉल करायचा होता, रिचार्ज संपला, सगळं संपले बरोबर आज.
काय झालं अण्णा, काय करतोय?
बरं बावड्या, महत्वाच्या टायमिंगला आलाय.
बोल की.
मोबाईल आहे का?
मोबाईल म्हणजे?
हा?
मी काय मोबाईलचा दुकानदार आहे का? का मोबाईल शॉप आहे काय माझी?
यायला बावड्या, मी काय म्हणतोय माहितीये का? अरे मला एक अर्जंट कॉल होता.
कॉल गेला नव्हता का सकाळी?
हा?
जा की मग ह्या माळाला.
अरे काय बोलतोय आता?
अरे जा की मग, त्याला काय होतं या? जायचं माळच आहे आपलाच या.
म्हणजे काय म्हणायचंय काय तुला?
पट गेलं लांब आणि दगडाने केलं काम. तुला काय नवीन आहे काय विषय?
तुझ्या आईला काय बोलतोय हा? तुला नुसता मोबाईल मागितला तर तू काय बोलतोय हा?
अरे मग काय
मोबाईल द्यायचा नसला तर नको देऊ हा, सांगतोय एकदाच मी.
काय गरज?
यायला हे मैत्रीत कुस्ती करायचं काम झालं असं. हा जाऊ दे बाबा, मी जातो, तुझं तू बघ. तुझ्या नादी लागणं म्हणजे ना येड्याचं काम आहे.
तुला किती शोधलं? मंदिरात काय करतोय?
मंदिरात गोट्या खेळतोय, गोट्या.
हा? इथं कुठे आहेत का?
हा, मग काय विचारताय तुम्ही?
मग मी किती शोधलं, इकडे तिकडे शोधलं.
अहो मंदिराची पायरी चढली नाही लोकांनी, आस्तिक असो नास्तिक असो, नतमस्तक झाल्याशिवाय राहत्यात का?
हो बरोबर आहे. अण्णा ते सगळं बाजूला राहू दे, माझा जरा खाजगी प्रॉब्लेम आहे.
हा. मेंबर, अरे पटदिशी डॉक्टरकडे जा, माझ्याजवळ काय आहे?
माझा प्रॉब्लेम नाही म्हणजे माझा नाही म्हणजे माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम.
हा मोबाईल जाय ना, मग त्याला पण डॉक्टरकडे घेऊन जा की.
हा हा बरोबर. डॉक्टरकडे म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम सांगतोय तो डॉक्टरकडे काय करायचं बरं का ना?
हा
हा मोबाईल आहे ना आधी मध्ये बंद पडतो, म्हणजे चालूच होत नाही.
आईच्या गावात बाराच्या भावात मेंबर बरं आहे की मग, साधा सरळ मार्गी मोबाईल आहे म्हणायचा, नाहीतर आजकालच्या पोरीसारखा चालू नाही म्हणायचं की हो.
कशाच? हा
हा मग हा
तसं नाही, म्हणजे हा मोबाईल आहे ना काय कामच करत नाही. एवढा हौसेने घेतलाय मी मोबाईल, तो मोबाईल काय कामच करणार नाही.
कामच करत नाही म्हणजे
हो चालूच नाही तर
आईला बरं झालं की मग मेंबर, काम तुम्ही करा की.
कशाच?
बिचारा एवढी एवढी सजीव त्याच्याकडनं किती काम करून घेताय त्या मोबाईल कडनं.
कुठं?
मोबाईल आणायला चालली आहे, चला की.
मोबाईल?
हा हो, ही बिघडला मोबाईल.
मोबाईल 15 दिवस झालं मोबाईल घेतलाय तू.
हो की मग बिघडला, मी काय करू? चालूच होई नाही, चार्जिंगला लावला तर ती बंदच पडलाय, काय दिसा नाही.
अगं 15 दिवसात मोबाईल बंद पडला. तू मोबाईल कुठून आणला होता? भंगारात आणलाय काय?
भंगारात मोबाईल मिळतो का? कसं बोलता बरं तुम्ही?
अगं मोबाईल किती रुपयाचा असतो, 15 दिवसात मोबाईल बंद पडतोय म्हणजे काय?
आता माझा काय दोष आहे त्याच्यात? मोबाईल आणला बंद पडला, बघते की मी आता अण्णांकडे चालली आहे. चला.
अण्णाकड?
हो.
अण्णांनी काय दुकान टाकलंय काय?
नाही, त्यांनी मोबाईल आणलं होतं विकायला, मला म्हणले मोबाईल आणलेत विकायला, बघा घ्यायचंय का?
अग मग भंगारातनंच आणलं मोबाईल अण्णानं. अण्णा माणूस कसा आहे तुला माहिती आहे हो का?
अण्णा काय बघा.
आत्ताच मला भेटला होता, त्याच्याकडे मोबाईल नाही, मला कॉल करायला मोबाईल मागत होता, मी काही त्याला दिला नाही.
अगो बाई,
त्याच्याकडे स्वतःकडे मोबाईल नाही, तो मोबाईल विकतो. एजन्सी घेतली काय त्यानं?
आता आम्हाला काय माहिती. आता म्हणलं हाय विकायला चांगला मोबाईल आहे, ती म्हणले लय भारीतला मोबाईल आहे.
पैसे दिले का त्याला?
हो पैसे दिलेत की सगळं, ते त्याच्याशिवाय मोबाईल देतील का?
म्हणजे अजून बुडावलं का आम्हाला?
बघितलं का तुम्ही कसं बोलताय, बुडवलं का माझी?
15 दिवसात मोबाईल बिघडला, एवढा महागायचा मोबाईल असेल, पैसे काय झाडाला लागतात का? हा
मी म्हणलं का झाडाला लागतात पैसे म्हणून?
अगं एक एक रुपया कमवाय किती लागतं माहितीये का?
किती लागतं आम्हाला माहित आहे की.
हा कष्ट लागतात. आणि 15 दिवसात मोबाईल तुला नवीन घ्यायचा काय म्हणजे काय?
अहो पण आता माझा काय दोष आहे, ह्या मोबाईलचा दोष आहे ना. मी बघते की त्या अण्णांकडे, मी चालली, चला तुम्ही पण.
पण चांगला घ्यायचा, तू मला सांगायचा होता, मी ज्ञानी माणूस आहे ना त्यातला.
हो ज्ञानी.
हा गपचूपच घेतलाय आणि घेतला ते घेतला दुकानात घ्या सोडून त्या अण्णा अण्णा मोबाईल शॉपी, ही कसली शॉपी वय असते असती
आता काय माहिती बाई म्हणलं
गांडवा गांडवी शॉपी त्याची, आणि तो मोबाईल घेतला त्याकडनं
नाही, बघते की मी त्यांच्याकडे पैसे घेतल्याशिवाय मी गप्प बसती वय तवा.
पैसे.
मग
आपण नसतो येते अण्णाकडं, आपल्याला नाही पटत.
चला की लगेच येऊ.
नाही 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 नाही, तू ते मोबाईल आणि ते अण्णा, मला काही सांगायचं नाही, मला बाकीचा उद्योग आहे. हो आलाच मला फोन.
बघते मी अण्णांकडे, थांबा.
हा चल.
बघा नीट बघ
नीटच बघतोय की, अजून किती बघू? आणि इतके दिवस काय बघतोय?
अण्णा.
हा
हा म्हण,
एवढीच. बर हा,
हा म्हणजे मी नीट काय बोलतो ते शांत ऐकून घ्यायचं, माहितीये ना?
बर हा बोला.
हा, मी काय हा मोबाईल मी एक महिन्यापूर्वी तुझ्याकडे घेतला होता.
अरे तरी म्हणतोय, पण तुम्हाला अक्कल आहे का काय ह्या गोष्टीची? एक महिन्यापूर्वी माझ्याकडनं मोबाईल घेतला, हा द्यायचं नावच नाही परत, म्हणजे ढापायचं सवय होय तुम्हाला.
हा. मी काय म्हणतोय, तू काय ऐकतोय? गेल्या महिन्यात हा मोबाईल मी तुझ्याकडे विकत घेतला होता, आठवतंय ना?
हा
अरे असं काय आठवतंय मागच्या जन्मात आठवल्यासारखं? ह्या जन्मात घेतला होता मी.
ह्या जन्मात घेतला होता होय मेंबर?
आणि मग
मागच्या जन्मात मी कोण होतो मग?
ते मला माहित नाही. मागच्या जन्मात नाही, मागच्या महिन्यात मी तुला तुझ्याकडनं मोबाईल घेतला होता, ते आठव, जास्त खोल जाऊ नको.
हा, समुद्राचा तळ कुणाला सापडलाय का मेंबर? यायला एक महिन्याचा मोबाईलचा घेऊन बसलाय पोरग, एक वर्षाचं झालं तरी चालत नाही, रांगत नाही नीट, आणि तुम्ही मोबाईलचं सांगताय. हा, ते कसं चालेल बरं?
जेव्हापासून हा तुझ्याकडनं मोबाईल घेतलाय का नाही, हा मोबाईल नीट चालत नाही, अधून मधून बंद पडतो.
हा,
कधी कधी चांगला चालतो, पण नंतर तक्रारी तक्रारी तक्रारी, मला त्याचं काय कळत नाही. एक कर गाड्या, तो मोबाईल तर परत तर घे आणि माझे पैसे परत संपले. मला नकोच आहे मोबाईल.
बर बर बर, म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम आहे का? पण का?
का म्हणजे अरे एकतर त्या मोबाईलची मला सवय झाली आणि तो मोबाईल नसला की मला बेचैन वाटतं, त्याच्यामुळे मला ते पाहिजे मोबाईल.
हा हा, असं होय.
हो
आजच्या गावात बाराच्या भावात म्हणजे मोबाईल तुमची डार्लिंगच झाली म्हणायची की. तर म्हणायचं त्या राघोला महिन्याविषयी चेन पडत नाही, तसं तुम्हाला मोबाईलच्या विषयी चेन पडत नाही म्हणायचं, आणि तुम्ही त्या बदल्यात मोबाईल बदलून मागताय.
हो हो, मग बरोबरच आहे की.
बिचाऱ्या त्या मोबाईलला काय वाटेल? हा, आता त्या मोबाईलला तुमची सवय झाली नसेल का? पण का
पण का म्हणजे, पण काय असं बोलायचं, काय बोलतोय काय तुझं कळतं घ्या
काय हो अण्णा, असला मोबाईल दिलाय तुम्ही, बंद पडला बघा त्यो. नुसते आमच्या दोघांची भांडणं लावून आलाय तुम्ही.
घ्या आणखीन एक तक्रार.
असला मोबाईल कुठं असतो वय? एका महिन्याच्या आतच बंद पडला.
दादा, दादा मला एक सांगा,
हा हा हा
तुमची बायको जर आजारी पडली, हा तब्येत बिघडली, तर तुम्ही सासरवाडीला जाऊन सासऱ्याला म्हणणार आहे का बायको बदलून द्या म्हणून?
हा हा, बघितलं का? हे बोलण्याची पद्धत आहे का?
बघा की डॉक्टर कडे न्यायचं का सासरवाडीला?
पण मी काय म्हणतो मेंबर, त्याच्याशी माझा काय संबंध?
संबंध म्हणजे
त्यांच्याशी नसला तरी ह्या मोबाईलचा आहे की संबंध तुमचा.
काय?
15 दिवस झालं घेतला, चालला व्यवस्थित.
हा,
15 दिवसानंतर स्वर्गात बसून आल्यावानी करायला लागलाय.
तुम्हाला आता का झटके यायला लागले? मिरगी आली का काय?
अण्णा जरा नीट ऐका, हा मोबाईल चार्जिंगला लावला होता आणि लाईट गेली अचानक आणि मोबाईलच बंद पडला.
केवढा हा उन्हाळा आहे, हा उन्हातनं थोड्या वेळ चालत नाही आलं तर मेंदू पर लोण्यावानी पागळल का काय, अशी परिस्थिती झाली या. लोकांना कितीही सांगा झाडे लावा झाडे जगवा, पण लोकांना त्याचं काय कळत नाही हो.
झाडे जगवा, वृक्ष संवर्धन करा, लोड शेडिंग थांबवा, ह्या जो विषय नाही, त्याच्यावर चर्चा करायची नाही आपल्याला.
मग
आपल्याला चर्चा कशा करायची
म्हणजे महत्वाच्या गोष्टी सोडायच्या आणि दुसऱ्याच गोष्टीवर चर्चा करायची. म्हणजे गावकी रावकर हाकलायची आणि निंदक करती भावकी.
आणि ही मोबाईलची चर्चा चालली आहे. आता हा मोबाईल मातीत टाकायच्या लायकीचा झालाय. मातीत टाकून दगड त्याच्यावर ठेवून रोलर फिरवावा लागल.
दगड काढायचा तसाच रोलर फिरवायचा.
है का?
बघितलं का आता काही बोलण्याची पद्धत आहे
अण्णा
हा,
का असली?
नीट बोलायचा, डोक्यात आता किती मेंदू राहिलेला नाही आणि तू रोलर फिरवायला निघालाय.
असं आहे का?
असं आहे का? म्हणजे काय?
म्हणजे घेतली ती चुकी झाली आमची.
हा मग तुला सांगतोय
म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम आहे का काय?
बाई बघितलं का आता अण्णा, ह्या मोबाईलची लाईटच लागत नाही, बंदच पडते सारखी.
हा,
काय दिले?
मग तुम्हाला काय त्याच्यावर काय मिक्सर चालवायचा का फ्रीज चालवायचा आहे होय?
अगो बाई,
म्हणजे मग काय जनरेटर आहे काय तो? हा, लाईट लागाय पाहिजे, कशाला लागाय पाहिजे?
अरे बॅटरी कशा दिली त्याला? बॅटरी लाईटला दिली ना बॅटरी.
नाही नाही, ते जनरेटर आहे का मग त्याच्यावर तुम्हाला लाईट कशाला लागते?
अहो ह्याची तर चालली पाहिजे ना लाईट.
तुमच्याकडून मोबाईल घेऊनच लय मोठी चुकी केली.
तेलासाठी जगात युद्ध चालले. हा, आणि तुम्ही मोबाईलच्या बॅटरीच घेऊन बसलाय.
हा,
मग हे जर सांगतोय की आम्ही हे मोबाईलच सांगतोय ना.
हा, मोबाईलचं सांगताय की आपण राहिली का जनरेटरची सोय तशी?
हा, आणि मग
हा, काय राहिलंय काय?
कस काय नाही राहिली? हा,
आज जगात इंधनसाठी किती मारामारी चालली, सगळ्या गोष्टी चालल्या, आणि तुम्ही मोबाईलच घेऊन बसलाय नुसतं.
अरे पण ह्याला
हे असला मोबाईल असतो का? सारखा बंद पडतोय, 15 दिवस झालं नाही घेतला तवरच.
आता मोबाईल आहे, बंदच पडणार की.
हा
ह्याचे रक्कम घेतली का नाही तुम्ही?
घेतली की, पण आता तुम्हाला त्या गोष्टी आवडल्या म्हणल्यानंतर दिले का नाही?
हा,
तर
नाही नाही, ते मोबाईलचे पैसे माघारी द्या, ते सगळं बाकीचं राहू द्या.
हे मोबाईल बदलूनच पाहिजे आपल्याला, नाही तर पैसे तर पाहिजे सांगतो आधी.
आजच्या गावात बाराच्या भावात हे काय खरं नाही.
हा दादा म्हणतात तेच खरंय.
हा मग काय तर.
हा,
हा हो,
मोबाईल बदलून द्या नाही तर पैसे माघारी द्या, विषय मिटला.
नवरा बायको मोबाईल म्हणून काही काही म्हणत बसले आणखीन.
काही बडबडत बसलाय.
हा, तिथं काय माहिती लेक्चर आहे काय आलं? पैसे पाहिजेत पैसे.
आयला ह्या मोबाईलचा आज लोक अशी दिवाणी झाल्यात का नाही?
हा हा
हा,
मग घेतलाय आम्ही कशाला मोबाईल?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
हा,
मोबाईल मुळे असं झालंय आजकाल, नवऱ्याकडे मोबाईल असला की नवरा बायकोला विसरतोय.
काय? हा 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 हा
हा, बायकोचं काय देणं घेणंच नाही. आणि बायकोच्या हातात जर मोबाईल मिळाला, बायकोने तर 100% नवऱ्याला विसरते.
हा,
नाही
हा,
मग हे काय तुझं असं मोबाईल पुरण नाही का आलो का आम्ही? पैसे पाहिजेत पैसे, हे मोबाईल पुरण नाही.
तुम्हाला बाकीचं उरकाय लावलंय का आम्ही?
हा,
फक्त मोबाईल मोबाईल हे असला आम्हाला घेऊन दिलाय ना.
ह्याचे पैसे तरी दे, नाही तर मोबाईल तर घेऊन टाकतील, नाही तर फेकून टाकतील कुठेतरी.
आता
ठेकून बरं
हे की
द्या पैसे आमचे आम्हाला.
राहू द्या. नाही नाही, असं करा, राहू द्या. आलो वहिनी तुमच्या घरी आलो मी.
चालू नको नको नको, काय नको
ऐका मी काय म्हणतोय, हा हा, संध्याकाळी आपण मिटू, मोबाईलचं पण मिटू आणि पैशाचं पण मिटू आपण.
पैसे द्यायचे. कसं मिटवणार?
हा मिटवतो, तुम्ही वहिनींच्या घरी या, देऊ आपण करू नियोजन.
कसं मिटवणार?
आम्हाला काय सांगायचं नाही, संध्याकाळी आम्हाला पैसेच
हा,
हा देतो, हा देतो देतो, जाऊ दे.
पाहिजे, नाही तर मोबाईल नवीन पाहिजे.
ते तुम ते भावड्या कसला कट करतो माहिती आहे ना?
बघा नाही दिला तर तिथं आमच्यात भांडणं लावताय वय.
बावड्याचं माझा बावड्या म्हणला का तुम्हाला मोबाईल विषय काय?
हा, मग असं झालं का?
तुम्ही त्यांचं तर अजिबात नाव घेऊ नका.
मग
आमच्या दोघांची मगाशीच भाचाभाची झाली माहितीये का? मला काय सांगू नका, हा मोबाईल घ्या आणि आम्हाला पैसे द्या.
बर
मला पाहिजे पैसे.
त्यांचं
मोबाईल दिलाय का गावचा उतार दिलाय कोणच तो?
बर, तुम्हाला म्हणलं ना.
काय म्हणलं नुसतं म्हणतंय म्हणतंय येतंय नुसतं असलं घेऊन.
पण असं फसवेगिरी कशाला करायची?
आता फसवेगिरी कशाची केली त्याच्यात?
हा माझ्यासारखी वाईट नाही बरं का. पहिल्यांदा ही मोबाईल घ्या आणि पैसे द्या. चला
बर बर, काय करा तुम्ही जा,
जावा म्हणजे
आज संध्याकाळी
मग येतो म्हणते घरी येऊन.
काय तुमच्यावर विश्वास ठेवावा?
संध्याकाळी पशील पिळून पडशील. तेच की संध्याकाळी पिळून पडलं कुठं तरी.
आता नाही पडत, मी येतो नक्की, तुम्ही जा.
कधी कधी नक्की येणार का?
अहो मी काय म्हणतो, येतो. वहिनी काय म्हणल्या?
मग हे मोबाईल ठेवतो
आता नाही आला तर
नाही मोबाईल राहू द्या.
म्हणलं.
मी काय म्हणतो, वहिनी काय म्हणाल्या, त्यांच्या एवढ्या कोण वाईट नाही, मला माहितच आहे गावात माझ्यासारखा चांगला कोण नाही म्हणून.
हा मग हा
काय दादा हे असला कुठं व्यवहार असतो का?
हे
चला दादा जाऊ दे, आज बघतीस त्या अण्णांकडे.
हा काय आनंद करते असला आला
मी ताईंना पण सांगणार आहे, तुम्ही आज संध्याकाळी घरी या.
मायला
तस का?
आज त्यांच्याकडून पैसे घेतल्याशिवाय गपच नाही बसायचं.
काहीतरी केलंच पाहिजे.
लय त्यांचं.
आजच्या गावात बाराच्या भावात ही डोक्याची मंडई झाली, आता काहीतरी केलंच पाहिजे अण्णा जुगाड, नाहीतर काय खरं नाही. चला तिथनं तरी हॅलो पहिलं. लय अंगलोट आले, कुणाच्या नादी लागावं, पण ह्या वहिनींच्या नादी कधी लागू नाही बाबा. आता हे मेंबर वाटण्याला कसं तरी भागव, पण ह्या वहिनींचं काय खरं नाही. एकतर दोस्ताची मंडळी, त्याच्यात वाट लागायचं काम झालं. कुठनं बुद्धी सुचली काय माहित. एकवर पॅक घेतो म्हणजे सुचल मला. आईला तिसरा पॅक झाला तरी कडूच लागतंय का अजून? त्या गावात कशी लोक पेत्यात कुणास ठाऊक. जाऊ दे, बघू तिकडच निघू आता.
अण्णा राम राम.
हा, राम राम.
कशाला एवढं अर्जंट बोलावलंय?
यायला काय कळतंय का नाही तुम्हाला? किती वेळ हाक बोलावलं होतं, किती वाजता बोलावलं होतं, सगळी संपली.
अहो अर्जंट बोलावलं आणि सगळी संपली म्हणताय.
हा तर बसा बसा.
बस रे बाबू,
हा तर असंही काम आहे,
बोला की.
एक डोक्याला वैताग आलेला आहे. तर एवढं कळेल ना?
कळेल की.
आणि तुमचं काय पमोशेटच
आमचं काय नाही, काय नाही.
घ्यायची का थोडी?
नाही, नको नको.
नाही तर परत तिथे गेल्या म्हणून नका अण्णाने विचारलं नाही.
नाही, मी नाही घेत, नाही घेत, नाही नाही.
नाही घेत ना?
ते चल रे पमो, आणि जास्त घेऊ नका, तेवढं बास करा आता.
नाही नाही.
सांगितले आता.
तर माझं डोकं आउट केलं तुम्ही.
काय झालं?
घेतला ते घेतला मोबाईल, असला मोबाईल असतो का? 15 दिवसात बंद पडतोय मोबाईल. आणि घ्यायचा ते मेंदू असल्यावानी करायचं ना काम जरा. घेतला ते घेतला त्या अण्णाकडनं, देशी पितोय आणि विदेशी मोबाईल विकतोय.
अरे काय
अहो ती काय म्हणले, वर्षाच्या आत बंद पडला तर बदलून देणार.
कशाचा बंद पडला बदलून देणार? त्याला सकाळी बोलायला संध्याकाळी कळाना.
एकदा चुकी झाली की परत कशाला घेऊन काय त्यांच्याकडून.
आता माझी दुसरी चुकी, दुसरी का तिसरी चुकी, आणि म्हणते एकदाच चुकी झाली. बघितलं का भाऊजी?
तुम्ही बरं काढायला लावताय इथं आम्ही विटवायचं बघतोय.
मी काड्या नाही लावल्या, अण्णा काडी लावतात तशी मी काडी लावत नाही.
मग आता मी सांगते त्यांना समजून, तर तुम्ही म्हणताय एकदा झाली दोनदा झाली.
नाही मी चालू त्यांचं पण.
काय तुम्हाला घ्यायचं असेल ते घ्या, फ्रीज घ्या, टीव्ही घ्या, मिक्सर घ्या, फॅन घ्या, एसी घ्या, कूलर घ्या, काय पण घ्या, एलईडी घ्या, काय पण घ्या, कुठल्या बी स्कीम मधनं घ्या, कसं बी घ्या, फालतू घ्या, चांगलं घ्या, मला काय सांगू नका. फक्त मला पैसे काय मागू नका. आणि गेलेले पैसे माघारायला पाहिजे त्या अण्णाकडनं, मोबाईल नाही तर पैसे.
जावा मी घेते बरोबर त्यांच्याकडून.
काय नाही तर माझ्यासारखं वाईट नाही. मी बघेल मग तुमच्याकडे बी आणि त्या अण्णाकडे बी. देशी पितोय का विदेशी बघतो.
आता
हा.
आता कसं अवघडच झालं मोबाईलचं, कसं घ्यायचं म्हणतात.
दादा थांबा की दादा.
अरे पण ये की
अहो थांबा दादा, येतो की.
जर
यायला तुमच्या हा?
काय करत बसते, नीट चाल, नीट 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 चाल, नीट चल तिथं बोल, ते सांगा आता तिथं काय सांगायचं
अहो, आता मला झोप आली. नीट चालतोय की. कुठे जायचंय सांगतो की, थांबा की. हा.
चल.
तुमचं काय राहिलंय आता?
ते मोबाईल तर पाहिजे नाही तर पैसे तर पाहिजे. वहिनींना फसवले आज तिकडं कुठं चालू?
ये बघू की आता सगळं.
उद्याच काय आता कशाला आणला इकडं?
हा नाही बाबा, ते वहिनीकडे नाही जायचं मला.
कशामुळं कशामुळे नाही यायचं? आज नीट उभा राहा की.
वहिनीला उद्या देतो वहिनींच.
हा उद्या म्हणजे उद्या काय मुहूर्त आहे का? हा पैसे घेताना मुहूर्त नव्हता होय.
बर चला चला.
हा? चल चल चल.
काय बाय, त्या अण्णांनी एक वैताग दिलाय नुसता.
डोक्याला सगळा गोंधळ कोण टाकलाय. इथे इथे उभा, नीट नीट उभा राहा.
तो का आलं?
इथे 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 इथे.
ओ धरा अण्णा, ह्यो मोबाईल घ्या आणि पैसे द्या, चला.
घ्या.
अहो, काय वहिनी, हा काय होतंय?
काय वहिनी म्हणजे? ही सारखंच बंद पडतोय, हँगच होतोय.
अचानकपणे रात्रीला वायब्रेट झाल्या.
हा हा.
हा, आणि सकाळी उठून बघितलं तर ते हँगच होत्या, उठल्याच नाहीत त्या. वहिनींनो, काय सांगायचं तुम्हाला, त्या रत्ना काकूच्या हातच्या भाकरीची चवच वेगळी होती. गरम गरम भाकरी आणि त्याच्यावर हिरव्या मिरचीचा खरडा, नादच भरे होता.
ती तुमचं तिथंच राहू द्या, ती मोबाईलचं बघा पहिलं.
ही माझा त्याचा डिस्प्ले दिसा नाही, काय करणार आता?
तसंच झालं रत्ना काकूचं पण. सकाळी उठून बघितलं डिस्प्ले नाही म्हणजे स्विच ऑफच.
त्या रत्ना काकूचं सगळं राहू द्या.
दिसा नाही, ह्याच्यात दिसा नाही काय?
आणि माझा हँग होतोय मोबाईल.
प्रॉब्लेम आहे.
मोबाईल चार्जिंगला लावला, काढला आणि त्याची लाईटच लागत नाही, हँगच होतोय मोबाईल.
ही माझा तो ऑनच होय ना.
रत्ना काकूच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं.
हा हा.
हा, दुसऱ्या दिवशी त्याचं डोळ्याचं दिसायचंच बंद झालं, डिस्प्लेच गेला.
आता बघितलं का?
तसं
मला तर त्या मोबाईलच्या रत्ना काकूच्या ह्यातलं काय गणितच कळाना बाबा.
मेंबरीन बाय तुम्हाला कळत नाही तेवढ्याने बरे, नाहीतर अख्खं गाव शहाणं करता.
का
अहो ह्याची मेमरी पण चालत नाही माहितीये का?
आता देवा
बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
आमच्या रत्ना काकूच पण तसंच झालं हो. सांगतो, खरं सांगतो बरं का वहिनी, आमच्या ज्या रत्ना काकू होत्या का नाही?
काय
हा ऐका की रत्ना काकू जे होते ना, त्यांची पण मेमरी एकदम खास होती मेंबर.
अहो ही मोबाईलची मेमरी.
ही मोबाईल मोबाईल
अहो
डोकं त्याला जागेवर आणा.
तुम्ही काय हो लावले रत्ना काकू रत्ना काकू, त्यांचं सगळं महालच जाळून टाकीन. हा
त्यांचा महल नव्हता, सपनाचं घर होत.
आता रे देवा, आणि ह्याच्यासाठी रडताय होय तुम्ही?
त्याचं पण कारण आहे हो मेंबर इन बाय.
काय आता देवा
काय सांगू तुम्हाला,
आता अवघडच झालं.
आता काय झालं?
ऐका की वरनं पाऊस बदा बदा पडत होता.
झालं काय रडायला आता?
हा हा
हा, छपराचं घर, मग जिथं गळल तिथं सगळं भांडी लावलेली होती. भूक तर लय लागलेली.
हा हा
हा,
आता ह्यांचंच नुसतं ऐकून घ्यावं लागल बघा.
आणि खालनं चुलीला जाळ लावला.
हा
मग काय, भाकरी आहे, पीठ आहे पण परतच नाही, का तर ते पाणी बदा बदा गळत होत.
हा हा.
काय मग कणीस भाजून खाल्लं.
बघितलं का सांगण्याची पद्धत?
ती मोबाईल बघा, पैसे द्या पहिला.
रत्ना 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 काय लावले?
काय तुम्ही नुसतं मोबाईल
मोबाईल आहे ना, काहीच व्हायना, लाईट बी लागा नाही, काहीच व्हायना. काय सांगती पूजा, इकडे लक्ष आहे का अण्णा तुमचं? ते रत्ना काकू रत्ना काकू.
ह्याची मेमरी नाही, लाईट नाही, आवाज आहे ना, रत्ना काकू रत्ना काकू.
प्रॉब्लेम नाही काय?
आता रे देवा ह्यांच्या पुढे तर
असं काय त्या कोहिनूर हिऱ्यासारखं होते का रत्ना काकू रत्ना काकू? त्या इंग्लंडच्या म्युझियम मध्ये ठेवायचं होतं तिला मग. हा रत्ना काकू रत्ना काकू. हा
खरंच तसं मेंबर. पण एक आहे बरं का मेंबर, मला एकच म्हणायचंय, तुम्ही जे बोलताय का नाही, मी पिऊन सुद्धा कळतंय ह्यांना बोलणं, पण तुमचं बोलणं आहे का नाही, हवा आत बाहेर येते, शब्द आतल्यात गुदमरून परत बाहेर पडतो.
कोण?
अहो ते आपल्या रत्ना काकू.
त्या रत्ना काकू मोबाईल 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 मोबाईल
मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे?
अरे काय सांगतो
अगं बाई, आता ना असं वाटतंय काहीतरी डोक्यात घालावं, माहितीये का?
हा तसंच करायला पाहिजे.
नको बहिणी, तुम्ही काय घालून घेऊ नका.
मी नाही टाकून, मी तुमच्या डोक्यात टाकील.
हो हो हो, उलट झालं, उलट झालं.
उलट झालं.
काय चाललंय तेच काय कळणार.
एवढा उशीर झाला आम्ही सांगतोय, काय येडे होय आम्ही?
ही मेमरी मोबाईल कळते काय
तुम्हाला? काय कळलं नाही ना एवढ्याने.
आता ही मोबाईलच मला वाटतंय दगड टाकून चिचून टाकावा.
काम करा, दगडाने टेचण्यापेक्षा आहे ना आपण त्यांना दोघांना समाजात घेऊ, मसाल्यात नेऊ.
म्हणजे काय जाळून टाकायचं काय?
बघितलं का?
तुम्ही काही बोला पण ते रत्ना काकूची लय आठवण येते मला.
काय,
हो, इथं अण्णा कोण आहे?
अगं हे
ठीक आहे बघा.
बसल्या
हा महाबाग बघा.
अहो त्यांना उचलून न्यायला नाही आलो,
उचलूनच न्या, नको ते असलं बी आता आम्हाला.
मोबाईल द्यायला आलोय.
कसला मोबाईल?
ऑफर मधला स्कीम मधला मोबाईल आहे.
खेळला द्यायला आला तुम्ही?
हो.
आणि त्याला पैसे
पैसे दिलेत की अण्णांनी?
काय अण्णा पैसे दिलेत बाई तुम्ही?
मग आपण काय करणार का?
काय ऑफर आणली तुम्ही बँकेत?
अहो हा 30,000चा मोबाईल आहे.
बर.
वाटत बी नाही बरं का त्या खोक्याकडे बघून सुद्धा.
हा 30,000चा मोबाईल, 30,000ची ऑफर. हा 20,000 रुपये त्यांना दिलाय.
बर.
तर त्यांनी पहिले 10,000 दिल्या, आता राहिलेले 10,000 घ्यायच्यात.
हा.
ती जर आता नाही भेटले तर मोबाईल बी जप्त आणि ते पैसे बी जप्त. मी आता हो वहिनी, मी 3 दिवस झाले याला पट घालतोय.
म्हणजे बुडीतच की. काय सांगताय?
तुम्ही महिनाभर जर हेल्पर घातले ना, ह्या काय अशीच भेटणार पिलेल्या औषध आहे का?
तुम्ही कशाला नादाला लागताय त्यांच्या? एवढे छान आहेत का?
असले तुम्ही चोर सोडू नका.
काय म्हणताय?
असल्या ऑफर सोडू नका तुम्ही.
अहो हा पेला की कशा सोडायची? हा?
कौतुक रडायचं.
रडायचं कौतुक नाही वहिनी, तुम्हाला खरं सांगतो, कुठल्याही गोष्टी वेळेवर झाल्या पाहिजे असं आमच्या रत्ना काकू म्हणायच्या.
काय म्हणतात रत्ना काकू?
कुठले तर रत्ना काकू? त्यांना घेऊन या इथं, बघते त्यांच्याकडे, इथंच राहिलं सांगते त्यांना.
हा.
त्यांच्या पाया पडतो आम्ही, पाया.
आणि परत अजिबात नाव काढायचं नाही त्यांचं.
कोणाचं?
पण आता रत्ना काकू कुठे आहेत?
कुठं?
कुठे आहे?
घेऊन या त्यांना इथं.
मी काय सांगतो ऐका, जसा तुमचा मोबाईल डेड झाला हा तसा रत्ना काकू पण गेल्या.
हा
मग ते येतील का इथं?
हाय का चांगल्याची पद्धत?
मग माझं काय म्हणणं आहे माहित आहे का? पूर्ण ऐका वहिनी, दादा तुम्ही पण ऐका.
हा
हा.
आता एकदा मोबाईल रत्ना काकू वर गेल्या परत येणार नाही, तसा तुमचा मोबाईल डेड झाला.
हा,
बर.
डेड झालेला परत दुरुस्त होणार आहे का? नाहीये. बर हा काय वापर आहे?
अण्णा ऑफर म्हणजे आता 10,000 रुपये राहिल्यात, ते द्या, नाहीतर मोबाईल बी भेटणार नाही आणि ते राहिले घेतलेले पैसे बी भेटणार नाही.
हा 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 हा
म्हणजे बुडलेच की.
बुडले.
बोलले.
हा. पण बघा मेंबर वाटाणे चांगली ऑफर आहे तुम्हाला.
हम्म हम्म
हा
बघू कसला मोबाईल.
आता दादा घेतात का काय?
आता सांगितलं तरी ऐका नाही काय.
हो, एक नंबर ऑफर आहे. आजपर्यंत 790 मोबाईल विकल्यात.
790 होय.
हा
790 फसवलं.
बघा की
काय सांगताय
बर काय 30,000 20,000 10,000 रुपये डिस्काउंट ऑफर.
30,000चा 20,000 ते अण्णाने दिला 10,000, 10,000 राहिलेले ते तुम्ही द्या,
बर बर बर
दादा घ्या, माझ्या 10 बुडाले तरी चालतील, कारण माझ्याकडे आता काय पैसा नाही.
तुम्हालाच होईल. घ्या चान्स आहे अण्णा एवढाच.
मी काय म्हणतोय दादा, माझ्याकडे काय पैसा नाही आणि काय नाही.
बर बर.
हा ते माझे 10,000 रुपये बुडाले तरी चालतील, 10,000 द्या आणि मोबाईल घेऊन जा.
अरे एकच नंबर. बघू काय.
दादा?
कंपनी बघा.
हा
अण्णांकडून आधी फिक्स करून घ्या 10,000.
अहो फिक्स हो मेंबर इन बाय.
त्याला काय 10,000 वाचतात ते आपले.
हा महत्वाचा विषय, 10,000 वाजत्यात.
चला तुम्हाला पैसे देतो.
काय खरं नाही बाई, आता अवघड आहे बाया. दादा मला असं वाटतंय फासल्यागत बरं का.
जाऊ दे, काय करायचंय, आपण सांगतोय तरी ऐका नाही.
हो वहिनी, तुम्ही फसले नाही.
काय म्हणताय? काय झालं?
यायला ऐका, माझा 10,000चा तोटा झाला.
कशाचा तोटा?
असं दिलदार लागत.
कशाच माहिती आहे आम्हाला?
होय होय दिलदार, तुम्ही पैसे बुडवाय आणि काय दुसऱ्याला सांगताय दिलदार लागतं?
500 रुपयात गव्हात तसलं सोंड्याचं किडाचं गहू आणून दिला आम्हाला, आणि आता 10,000 रुपये सोडणार आहे तुम्ही दादा.
आ?
काय सांगताय तुम्ही अण्णा?
आता मोबाईल गेला, सगळं गेलं.
उतरलं काय म्हणा जर का माझा मोबाईल आहे.
हो मग
नाही नाही अजिबात नाही. पैसे गेले, मोबाईल गेला. बरं वहिनी, शेवटचा विचारतो हा, तुम्हाला पण ऑफर आहे, घेताय का?
काय काय नको आम्हाला वापरून.
अजिबात मोबाईल बिबाईल काय नको, निघा आता तुम्ही.
आता चाललाय ना, जावा ना मग, मोबाईलचा तरी प्रश्न सुटल.
आता
याला भाऊ आला आपला मित्र आला, जोडीदार आला.
आलं भाऊजी
बरं बरं.
आता तर जमा.
मित्र फित्र नाही, तो ते मोबाईलचा गोळ पाहायला मिटव.
मग आता मोबाईलचे काय गोळे जा.
पैसे घेतोय अगोदर, मोबाईल देतोय बंद पडक.
हा
जो स्वतःचे मोबाईल शॉप का कंपनी टाकले तो हा फसावतो काय?
आता मग काय फसवलं? स्वस्तात मस्त माल मिळत होता.
हा हे असलं वय मस्त 15
हा
वहिनी तुम्ही 15 दिवसात हँग होऊन द्या, पण तुम्ही लगेच कसं काय तयार झाला त्या दिवशी?
दिवसात हँग होऊन. तयार म्हणजे आता एवढं गोड बोलून सांगितलंय, मोबाईल बिघडला ना एका वर्षात काय झालं तर परत घेणार.
असली कसली तुझी गॅरंटी? एका वर्षाचं 15 दिवसात बिघडला तर बदलून बी नाही काय नाही.
आता ती कंपनी आपली.
ते मोबाईल घेऊन जा आणि ते पैसे आणून दे.
हा
बावड्या, आता आपल्याकडे पैसे कंपनीत. आता मी तुम्हाला एकच सांगतो, मगाशी कसा दादाने मोबाईल नेला ऑफर मध्ये, तसा एखादा ऑफर मध्ये देऊ शकतो.
अजिबात नको बाई तसली ऑफर बिफर मला.
हा ऑफर बिफर काय नाही, तू
काय सांगू नका, ते मोबाईलच्या आधी
ही मोबाईल घ्या आणि पैसे द्या आमचे आम्हाला, आम्ही घेतो दुसरीकडून.
मोबाईल घेऊन जा. हा
ही काय तुमचं असं आडवं बोलणं?
बावड्या, आता ती काय मी पैसे घेतले का खिशात घेऊन गेलो का सांग बर तू.
हो मग कोणी घेतलं पैसे?
नाही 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 नाही, तू ते पैसे आणून दे,
पैसे मी तुमच्याकडे दिलेत.
तुम्ही माझ्याकडे दिले, पण मी त्या कंपनीच्या खिशात टाकले. आता त्या कंपनीकडे कुठे जाऊ?
मग हे मोबाईल घेऊन जावा आणि सांगा त्यांना बंद पडलाय म्हणून.
मोबाईल घेऊन जातो.
पैसे आधी द्यायचे आणि मग
पैसे आणून दे,
काय विश्वास बाई तुमच्यावर, नेचाल
मोबाईल न्यायचं.
पैसे आणून दे पहिलं.
आणि तिकडच गायब होचाल.
आता तुम्हाला सांगितलं की तो मोबाईल आमच्या त्या रत्ना काकू सारखा डेड झालेला आहे. रत्ना काकू डेड झाली, तो बी हँग झाला, ही मोबाईल बी हँग झाला. ही घेऊन जा आणि पैसे आणून दे, नाही तर मी जर एकदा हँग झालो नाही मग तो आहे आणि मी आहे, माझ्यासारखा वाईट बी नाही कोण मग.
असं म्हणतो, असं म्हणतो.
हा
बर, तुम्हाला ऑफर मध्येच देतो बरं का.
ऑफर तिकडं नको, पैसे आणून दे पैसे.
नाही नाही दादांना जसं ऑफर दिले ना मोबाईल राहते तुमचे पैसे.
मोबाईल घेऊन जावा कुशाल.
अहो अण्णाने दिला, ऐका की मी काय म्हणतोय,
नाही नाही मला मोबाईल नको आता तुमच्या बसला.
नीट बसा.
अण्णाने दिलेला मोबाईल म्हणजे शो पीस
हा शोपीस,
हा शो
असं कुठंतरी लावा, आपण दुसरा वापर मध्ये घेऊ.
पैसे आणून दे पैसे.
बावड्या, असं काय असताना काय पैसे नाही.
तसलं काय सांगायचं नाही, पैसे आणून द्यायचं.
बघतोच नाही तुझ्याकडे.
मेंबर ऑफर मध्ये फसलं.
चल पटा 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 व्हायचं. अण्णाने कशाला बोलावलंय का अण्णा, काय चाललंय तुझं?
काय माहितीये का साहेब, दादा मी काय म्हणतोय माहितीये का, तो मोबाईल आहे आपला जुनाच आहे, नवीन बॉडी बॉडी टाकून ठेवलेला आहे.
हा.
हा 2-2.5 हजाराचा मोबाईल आहे. हा शिव मोबाईल आहे आपल्याला तिथं विकायचा आहे 10,000ला. कुठं
अरे काहीतरी लाताळ करू नका अण्णा, नाहीतर आमच्या भोवती येते.
काय लाताळ नाही आणि काय नाही. एक तर त्या वहिनीने आणि त्या वाटाणे नाही का आपले मेंबर वाटाणे, त्यांनी एकदम डोकं फिरवलं.
हा मेंबर वाटेल. हा
एक तर संध्याकाळी घेणारा माणूस आज दुपारी लवकरच घ्यावं लागलंय मला. काय पमोशेट, CCTV आपला
हा हा
हा, एक नंबर CCTV.
एक नंबर CCTV, कळलं का?
अण्णा आम्ही ह्याच्यात नाही गुंतणार.
काय गुतत नाही, फक्त सांगताना काय सांगायचं, 30,000चा मोबाईल हा,
ऑफर मधला.
30,000चा मोबाईल पूर्ण ऐकायचं.
हा बर.
30,000चा मोबाईल ऑफर मध्ये आपण देतो 20,000ला. हा त्याच्यातलं ह्या अण्णाने पट्ट्याने किती तुम्हाला दिलंय?
हम्म.
10,000 जमा केले.
द्या
आणि अजून राहिलेत किती? 10,000.
10,000.
10,000 अण्णाकडेच मागायला येता तुम्ही, आणि अण्णा काय देत नाही. मग 10,000 मी काय करतो ते करतो पट्टी. ते दादा हाय लालची, काय त्याला स्वस्त रस्ते का माल स्वस्ते में, जिंदगी गुजर गए बस्ती में, असली परिस्थिती त्यांची.
चालतंय की,
हा
चालतंय चालतंय. आम्हाला काय तवा तुम्ही माणसाल तसं, अण्णा म्हणतस का रे?
हा हा बरोबर, कळलं ना व?
हा कळ.
हा ओके, कळलं का?
चला नीट या. मी गेल्यानंतर मी तुम्हाला एक मिस कॉल हळूच देतो. हा, त्याच्यानंतर 10 मिनिटांनी तिकडे या.
चालतंय की.
बरं, आता जास्त वेळ तुम्ही घेऊ नका माझा, मी तुमचा घेत नाही.
बर, लय पिऊ नका परत.
ओके? नाही ना, आपण कधी पितच नाही, आपण एवढीशीच घेतली. ओ पमुशेठ, काय राव, लक्ष आहे का नाही?
हा आले आमचे.
अरे अण्णा बोल की
हा हाय हाय
हा,
काहीतरी.
हाय हाय डोक्यात. हा जावा तुम्ही, आम्ही करतो बरोबर.
डोक्यात आहे ना?
हा
बघ, नाही तर गोळ करशील.
नाही करत, नाही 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 गोळ करत, नाही नाही
हा, अजिबात गोळ करायचा नाही.
बरं अण्णा
नाही नाही.
हा, निघा.
नेऊ का आता आम्ही जरा?
हा, इकडं निघा, रिटर्न रिटर्न निघा, मी इकडं चाललोय ना.
चल. असं आहे का?
हा, माझ्या नंतर 10 मिनिटांनी या.
पम्या वासाने चढली का काय मला? आपण इकडून आलतो इकडून.
काय माहित मला काय बर का दादा, मला सुद्धा ह्याच्यातलं कमिशन मिळलं पाहिजे, नाही तर मी सगळीकडे डोडो करीन, आत्ताच सांगतोय.
अरे पम्या अजून तर आपण तिथपर्यंत पोचलो बी नाही, अजून ते मोबाईल बी द्यायचा आहे.
हा मला काय सांगू नकोस, मला याच्यातलं कमिशन दिलंच पाहिजे, नाही तर मी सगळीकडे डोडा करीन.
अरे माझ्या पदार्थ देऊ का?
केवढ्यात आहे, केवढ्यात आहे, केवढ्याला दिलाय, सगळं सांगेल मी.
लय शेणार. अरे अजून द्यायचा आहे तिथं, बघू भेटली आहो.
हा हा मग भेटलं मला कमिशन द्यावंच लागेल तुला, नाहीतर बघ मित्र मोठा तेवढाच खोटा.
लका लयच पुढचं बोलतोय लका.
हा पुढचं बोलतोय.
चल बघू अजून तिथं गेल्यावर बघू.
कुणाच कुणी भावकी,
पण या वहिनी लय झालेत बाबा, यांना पैसे तरी द्यावा लागेल, नाही तर मोबाईल तरी घ्यावा लागेल.
जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.